हे बघा, हा आपण आता बेल्ट बनवलेला आहे. नाही बा, अजून त्याचा हा पूर्ण झालेला आहे, फक्त राऊंड करायचं बाकी आहे. आणि बघा ह्याच्यामध्येच एक आपण लटकन बनवले आहे समोर. आणि बघा हे एक लाईट पूर्ण नवीन आले मार्केटमध्ये, ती पण वॉटरप्रूफ आहे. समोर जे दिसते नाही ही सर्व. आणि आपल्या इकडे शॉप आहे हा पाठीमागे पाहू शकता. हा बघा इकडे आपलं हे काम चालू आहे. हे पण लटकन बनवायचे आहे, रनिंगमध्ये लटकन बनवायचे आहे. आणि आपण नवा वायफायवाला वाय बेल्ट बनवलेला आहे. त्यानंतर बघा ह्या इकडे सर्व लाईट आहे, ते पिक्सल लटकन आहे हे पण इकडे. अशा पण प्रकारे आपण आहे ना खूप बघा हा आपण जो बनवलेला आहे ना हा पट्टा, सॉरी नाही दिसत, माफ करा. बघा हा जो पट्टा बनवलेला आहे ना आपण, तो रिमोट ब्लूटूथ सिस्टमवर बनवलेला आहे. मला याला मोबाईलवर ऑपरेट होऊ शकतो आणि गाणे बिणे चालवली तर गाण्यावर ऑपरेट होईल. आणि जर आपले हां तुम्ही व्हॉइस भले तुम्ही बाहेरचे गाणे वाजवत असाल तर ते वाय बाहेरच्या गाण्यावर पण चालेल आणि मोबाईलमध्ये गाणे वाजवत असाल तर मोबाईलच्या गाण्यांवरही हा पट्टा चालेल. आणि दुसरं एक बनवणार आहोत आपण आपल्या ह्यात सेम असंच बनवलं आहे, तो रिमोट कंट्रोलवर चालणार आहे. ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच. आणि जर तुम्हाला तेही बघायचे असतील ना पट्टे तर तुम्ही कमेंट करून सांगा मला, मी तेही तुम्हाला दाखवेन. आणि हे पूर्णपणे मित्रांनो वॉटरप्रूफ आहेत आणि काही झालंच तर ते रिपेअर पण होतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण आहे ना म्हणजे एक रनिंग रनिंग पट्टा बनवतो आहे सिंगल कलरमध्ये, पाहू शकता हे असं. याच्यामध्ये आहे ना आपण मित्रांनो सिंगल कलरमध्ये लटकनी बनवलेत सेम याच्यामध्ये. आणि आता आपण हा पिक्सेल बारा वोल्ट पिक्सेलचा रनिंग पट्टा बनवतो आहे सिंगल कलरमध्ये. ऑलरेडी आपण एक बनवलेला आहे आणि हा आपण एक बनवतो आहे. आणि मित्रांनो याच्यामध्ये ना आपण फर्स्ट टाईम आपण नवीन बनवतो आहे आणि मार्केटमध्ये नवीनच बनवणार आहोत आपण. मार्केटमध्ये मित्रांनो डायरेक्टली भेटतात, जे नॉर्मली असतात, म्हणजे चालू बटन चालू केल्यानंतर डायरेक्टली वर्क करायला सुरुवात होते. पण हे मित्रांनो फर्स्ट टाईम आपण आहे ना रिमोट कंट्रोलवर चालवणार आहोत त्यांना. हा जे तोरण बनवणार आहोत आपण ना याच्यावर रिमोट रिमोटचा ऑप्शन देणार आहोत आपण.
त्याच्यामुळे हे तोरण एकदम मस्त बनणार आहे. आणि तसंच मित्रांनो आपण आहे ना याच्या मल्टी कलरमध्ये वेगवेगळे जे फाय वोल्ट पिक्सेल असते जे पाठीमागे दिसते ते मग हे आपण सगळे ऑर्डरप्रमाणे बनवलेले आहेत. हे पहा, हे पण आपण घरीच बनवलेलं आहे. हे लटकन आहे आणि याच्यामध्ये रनिंग पट्टाही बनवला आहे आपण. तर तो रनिंग पट्टाही मित्रांनो आपण फर्स्ट याच्यामध्ये ना यावेळेस ब्लूटूथ ब्लूटूथ सिस्टम म्हणजे मोबाईलवरून ऑपरेट होऊ शकतो असंही रनिंग पट्टा बनवलेला आहे. आणि एक आहे तो रिमोट कंट्रोलवर ऑपरेट होऊ शकतो असंही रनिंग पट्टा आहे. आणि जे आपल्याला रेग्युलर मार्केटमध्ये मिळतात तेही आपल्याकडे मिळतील. तर मित्रांनो पटापट आपण आहे ना हे र कसे बन कसं बनवतात ना हे रपे रनिंग पट्टा, जर काय ते तुम्हाला कोणाला पाहिजे असेल व्हिडिओ बघा तर कमेंट करून सांगा, तुम्हाला सांग तेही बनवून दाखवेन मी कसं बनवतो ते आपण. आणि काय काय लागते ना ते सर्व तुम्हाला माहिती देईन मी. तर तुम्हाला बघा मी जे आता जे बनवतोय ना मी आता हा आता माझ्या हातात जो चालू आहे पट्टा बनवतोय मी, तो मी जे बनवलेला आहे त्याचाच तुम्हाला डेमो दाखवतो, थांबा एक मिनटं. आणि हे पूर्णपणे मित्रांनो वॉटरप्रूफ आहे, फक्त जे त्याचं I C जे रनिंग किट असतं ते फक्त वॉटरप्रूफ नसतं, त्याला सेव्ह करावं लागतं पावसा पाण्यापासून. तर हे बघा, हे आपण जे बनवलेलं आहे ना पाहू शकता, हा रनिंग पट्टा बनवलेला आहे आपण. हा रिमोटवर कंट्रोल होतो, तुम्हाला दाखवतो फॉर एक्झाम्पल. हे बघा तुम्हाला फ्लॅश समजेल याची. हे बघा स्टॉप झालं. हा आपल्याकडे रिमोट आहे, स्लो मोशनमध्ये चालले हे. आता हे बघा, हे हे फास्ट पुन्हा पाहू शकता. हे बघा एकदम स्लोच आहे. हे फास्ट पुन्हा, हे फ्लॅशमध्ये चालेल. हे बघा चाललं. असं आपल्याकडं खूप प्रमाणात बनवणार आहे आपल्याला. आणि मित्रांनो हे आहे ना, याची साईज सध्या दीडशे एल ई डी येते आणि दीडशे एल ई डीमध्ये वीस फूट आहे. जर का कोणाला मोठं पाहिजे असेल तर कमेंट करून सांगू शकतात, तसं ऑर्डरप्रमाणे मोठं बनवून दिलं जाईल. तर आपण कसं हे बनवतो आहे, आता गणपतीला राहिलेत फक्त दोन महिने. जर का तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि आपले मित्रांनो आहे ना हे शॉप दिव्यामध्ये आहे, दिव्यामध्ये सुजाता हॉटेल बाजूलाच आहे, तेथे तुम्ही येऊन घेऊ शकता. आणि इथे आलात ना तुम्हाला तर खूप असे व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळेल आपल्याकडं. म्हणजेच बेल्टमध्येच आपल्याला आहे ना या रनिंग पट्ट्यामध्ये सिंगल कलरमध्ये भेटेल, सिंगल कलरमध्ये परत हलकी तुम्हाला क्वालिटी भेटेल, जे तुम्हाला हलकी नाही बोलता येणार, हाय चांगली, फक्त याची ब्राईटनेस थोडीशी कमी आहे, ते तुम्हाला मिळेल. आणि हे आहे ते फुल ब्राईटनेस आहे. आणि आता हे तुम्हाला दाखवलं ना पाठीमागे, हे हे लटकन आहे ते पण, आणि ते तुम्हाला पाहिजे ते साईजमध्ये ऑर्डरप्रमाणे बनवून भेटेल. आपल्याकडं अशा पण चाळीस फुटाची पण आहे लटकन बनवलेली, चाळीस वीस जसे तुम्हाला पाहिजे तसे, जसंही तुम्हाला अंतर डिस लेंथ किती पाहिजे ते त्या हिशोबात आपण बनवू शकतो. कारण आता गणपतीला खूप कमी दिवस राहिलेत. आणि हे जे आपण बनवतो ना रनिंग पट्टा, तो मार्केटमध्ये मित्रांनो आपण पहिल्यांदाच बनवतोय आपण. जर का तुम्हाला व्हिजिट दुकानात सॉरी आपल्या शॉपला जर व्हिजिट करायचं असेल ना तर तुम्ही दिव्याला येऊन दिव्या ईस्टला यायचं आहे, तिथून रिक्षाने आलात तरी पाच मिनटं पण नाही मित्रांनो लागणार. पण जर का तुम्ही चालत येत असाल तर आपल्या लेफ्ट साईडनेच यायचं आहे पूर्ण सुया सुजाता हॉटेलपर्यंत. समोरच ऑपोजिट आपल्या मराठा दरबार हॉटेल आहे, तेही लोकेशन सांगू शकता. पण मराठा दरबार थोडंसं पुढे जातं, त्याच्यामध्ये सुजाता लो हॉटेल आहे ना, त्या परफेक्टली एकदम बाजूलाच आपलं शॉप आहे. इथं अशा पण प्रकारे आपण आहे ना खूप बघा, हा आपण जो बनवलेला आहे ना हा पट्टा, सॉरी नाही दिसत, माफ करा. बघा हा जो पट्टा बनवलेला आहे ना आपण, तो रिमोट ब्लूटूथ सिस्टमवर बनवलेला आहे. मला याला मोबाईलवर ऑपरेट होऊ शकतो आणि गाणे बिणे चालवली तर गाण्यावर ऑपरेट होईल. आणि जर आपले हां तुम्ही व्हॉइस भले तुम्ही बाहेरचे गाणे वाजवत असाल तर ते वाय बाहेरच्या गाण्यावर पण चालेल, आणि मोबाईलमध्ये गाणे वाजवत असाल तर मोबाईलच्या गाण्यांवरही हा पट्टा चालेल. आणि दुसरं एक बनवणार आहोत आपण आतला, ह्याच सेम असंच बनवलं आहे, तो रिमोट कंट्रोलवर चालणार आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच. आणि जर तुम्हाला तेही बघायचे असतील ना पट्टे तर तुम्ही कमेंट करून सांगा मला, मी तेही तुम्हाला दाखवेन. आणि हे पूर्णपणे मित्रांनो वॉटरप्रूफ आहेत आणि काही झालंच तर ते रिपेअर पण होतात. कोणाला जर का मोठे लेंथ जास्त पाहिजे असेल, कोणाला काही असेल पाहिजे असेल ना, म्हणजे ऑर्डरप्रमाणे बनवून घ्यायचे असतील तुमच्या, तर मला फोन करून सांगू शकता.
की मला या साईजचं पाहिजे तसं ते तुम्हाला बनवून भेटेल. आणि ते आता जे मी बनवतो आहे ना हा पट्टा, त्याची बॅ क्वालिटी एकदम खूप आहे, भारी आहे, एकदम आहे, ब्राईटनेस फुल ब्राईटनेसमध्ये भेटेल. आणि जर का तुम्हाला आता वीस फुटाचं बनवत आहे तर तुम्हाला याच्यामध्ये चाळीस फुटाचं पाहिजे असेल किंवा याच्यापेक्षा पण मोठं पाहिजे असेल तरी तुम्हाला भेटू शकतं ऑर्डरप्रमाणे. मग तसं तुम्हाला आधी सांगावं लागेल, त्या हिशोबात तुम्हाला बनवून दिलं जाईल. मी तुम्हाला माझ्या आपल्या शॉपचा आहे ना ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याचबरोबर तुम्हाला आपला लोकेशनही मी शेअर करेन, म्हणजे कोणाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि आपल्या दुकानाला मित्रांनो आता जवळ या गणपतीमध्ये वर्ष होईल. तर मित्रांनो तुम्हाला जर काही अपडेट पाहिजे असेल ना तर मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर सांगतो, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करून ऑर्डर देऊ शकता. तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे seven nine double seven eight nine four two eight two हा आपला नंबर आहे. असं पण तुम्हाला डिस्प्लेवर शो करेनच तो नंबर मी, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि काय काय आपल्याकडे आहे ना ते तुम्हाला पाहायला मिळेल. आपल्याकडे सिरीज मिळतील मित्रांनो. त्याच्यानंतर रनिंग पट्टेच आपल्याकडे जवळजवळ आता सहा व्हेरायटीचे वेगवेगळे आपल्याला रनिंग पट्टे मिळतील. हे सिंगल कलरमध्ये तीन, मल्टी कलरमध्ये जे पिक्सेलला असतं फाय वोल्टचं, हे जे पाठीमागे दिसते ना हे, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन व्हेरायटीमध्ये तुम्हाला भेटतील. म्हणजे एक, एक ब्लूटूथ सिस्टम, एक रिमोट कंट्रोल आणि एक जे रेग्युलर मार्केटमध्ये मिळतात ते, ते सर्व मिळतील. ज्यांना पण कोणाला पाहिजे असेल त्यांनी कमेंट करून सांगा. व्हिजिट करायचं असेल तर व्हिजिट करा. काम करतोय ना मित्रांनो, म्हणून आपल्याला कंटिन्यू वरती बघून बोलता येत नाही, त्याच्यामध्ये काम करता करता आपला आपण ब्लॉग पण करतोय. आपल्या व्यवसायाबद्दल आहे ना आपण मित्रांनो एक स्पेशल ब्लॉग एक दिवशी बनवणार आहे आणि काय काय अडीअडचणी असतात ना व्यवसाय करताना ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर काही तुम्ही व्यवसायात उतरत असाल तर कोणती काळजी घ्यायची असते ना ते तुम्हाला मी नक्की सांगेन. आणि जर तुम्हालाही ते ऐकायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा की व्यवसाय करताना कोणत्या अडीअडचणी येतात आणि त्यांच्यावर त्यांना कसे सामोरं जायचं आणि कोण व्यवसाय करू शकतो याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देऊ शकतो. जर का कोणाला व्यवसायात यायचं असेल तर तुम्हाला मी हंड्रेड पर्सेंट गाईड करेल, जेवढं मला समजलं तेवढं. ह्याच्यामध्ये सिंग जे बनवतो ना आपण रनिंग पट्टा, त्याच्यामध्ये तीन कलरच्या मध्ये भेटेल तुम्हाला.
तीन कलर म्हणजे आता रेड, ब्ल्यू आणि आपण म्हणजे जे आपल्याकडे टोटल सात कलर आहेत त्यातले. जर तुम्हाला कुठले कलर पाहिजे असतील, तीन कलरचा रनिंगचा पाहिजे, तीन चॅनलचा पाहिजे किंवा चार चॅनलचा पाहिजे, पाच चॅनलचा पाहिजे, सहा चॅनलचा किंवा सात चॅनलचा जरी पाहिजे असेल, म्हणजे सात पूर्ण लाईनीचा, तरी तुम्ही कमेंट करून सांगा, तर तुम्हाला सात चॅनलमध्ये बनवून भेटेल सात कलरमध्ये. पण हा सिंगल कलर असणार, ह्याच्यात मल्टी कलर नसणार आहे. दिसायला खूप भारी वाटते हे, ह्याचे कारण याचे ब्राईटनेस खूप स्ट्रॉंग आहे. आणि आपल्याकडे अजून खूप वेगवेगळ्या लाईट आलेले आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवतो नंतर. आपलं काम मित्रांनो चालूच आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच आपण कसं पट्टा बनवला आहे आता. तर बघा, हे आपलं एवढं पट्टा बनवून झालेलं आहे, टाय मारलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये अजून धागा मारायचा आहे. धागा मारला की आपला बेल्ट तयार होईल. हे बघा, हा आपण आता बेल्ट बनवलेला आहे. नाही बा, अजून त्याचा हा पूर्ण झालेला आहे, फक्त राऊंड करायचं बाकी आहे. आणि बघा, ह्याच्यामध्येच एक आपण लटकन बनवले आहे समोर. आणि बघा, हे एक लाईट पूर्ण नवीन आले मार्केटमध्ये, ती पण वॉटरप्रूफ आहे. समोर जी दिसते नाही ही सर्व. आणि आपल्या इकडे शॉप आहे हा पाठीमागे पाहू शकता. हा बघा, इकडे आपलं हे काम चालू आहे. हे पण लटकन बनवायचे आहे, रनिंगमध्ये लटकन बनवायचे आहे. आणि आपण नवा वायफायवाला वाय बेल्ट बनवलेला आहे. त्यानंतर बघा, ह्या इकडे सर्व लाईट आहे, ते पिक्सल लटकन आहे, हे पण इकडे हे सर्व लाईट आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर आहे ना आपल्याकडं दरवाजांची तोरणही मिळतील. हे इकडे खाली रांगोळी आहे, इकडे रांगोळी पाहिजे असेल तर रांगोळी मिळेल. हे बघा, सर्व अशा लटकन खूप असे आपल्याकडे सॅम्पल आहेत, हे सॅम्पल आहे, पाहू शकता इकडे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.